मी हनुमंत गोपाळ कांबळे, राणी अंकुलगाचा रहिवासी आहे आणि डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब हे उमेदवारीला थांबलेत. त्यांना आमच्या बौद्ध समाजाकडनं अकरा हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. आता त्यांचे दौरे वगैरे इकडे तिकडे असतात. एक छोटीशी मदत म्हणून आम्ही अकरा हजार रुपये त्यांना भेट दिलेले आहेत.
बोलणारे राणी अंकुलगा येथे रहिवासी आहे आणि बौद्ध समाजाच्या वतीनं या लोकसभा लोकसभाचे उमेदवार आदरणीय शिवाजी काळगे यांना या तालुक्या या जिल्ह्यामध्ये फिरत असताना अडचण येऊ नये म्हणून किंवा फिरत असताना कुठं तुटपुंजी येऊ नये म्हणून आमच्या राणी अंकुलगाच्या वतीनं त्यांना आम्ही थोडीशी मदत म्हणून त्यांना भेट दिलेली आहे.
किती दिलेत?
अकरा हजार दिले.
हा, बोला.
डॉक्टर शिवाजी काळगे यांना आमच्या बौद्ध समाजातर्फे अकरा हजार एक देणगी म्हणून आम्ही त्यांना दिलेली आहे, एक एस सीचा कॅन्डिडेट म्हणून. जिल्ह्यामध्ये फिरत असताना त्यांना काही अडचणी येत असतात म्हणून येऊ नये म्हणून एक छोटीशी मदत म्हणून त्यांना आम्ही भेट दिलेली आहे.
कोणतं गाव आहे?